सनई चौघड्यांचे मंगलमैसूर तुतारी मराठमोळ्या नऊवारी साडीतील महिला आणि मराठी परंपरेला साजेश पद्धतीने अवक्षण फुलांचं वर्षाव रांगोळ्यांच्या पायघड्या आणि घरावर गुडी अशा पारंपरिक पद्धतीने आज वाकवस्ती लोणी काळभोर येथे नवजात बालकाचं मोठ्या उत्साहात त्याच्या आई वडिलांसह नातेवाईकांनी स्वागत केलंय युवा उद्योजक इंद्रजित अभय काळभोर आणि त्यांच्या पत्नी जान्हवी यांना नुकतंच पुत्ररत्न प्राप्त झालं घरातील नव्या सदस्यांचे स्वागत करताना अलीकडे डी जे फटाके याचा अतिरेक केला जातो मात्र या सर्व गोष्टींना फाटा देत जानवी आणि इंद्रजीत यांनी आपल्या बाळाचं स्वागत पारंपरिक पद्धतीनं करायचं ठरवलं होतं त्यानुसार त्यांनी आज मोठ्या उत्साहात आपल्या बाळाचं घरी स्वागत केलंय याविषयी बोलताना इंद्रजीत काळभोर म्हणाले बाळ येणार याची चाहूल लागल्यानंतर प्रत्येक घरात जसे आनंदाचे उत्साहाचे वातावरण असते तसेच आमच्याकडे होते आपल्या बाळाचे घरी आगमन होताना कसं स्वागत करायचे याचा आम्ही विचार करत असताना मुलगी झाली तर आणि मुलगा झाला तर कसे स्वागत करायचे या दोन्हीचा विचार आम्ही करून ठेवला होता त्यानुसार आज आम्ही प्रभू रामचंद्र किंवा छत्रपती शिवाजी महाराज यांचे जसे स्वागत झाले त्याच पद्धतीने राजेशाही थाटामध्ये पारंपरिक मराठमोळ्या पद्धतीने स्वागत केलंय जान्हवी यांच्या माहेरून निघताना बाळाच्या स्वागतासाठी आमच्या मित्र परिवारातील पाचशेहून अधिक जण मोठ्या उत्साहात दोनशे दुचाकी आणि पन्नास चारचाकी वाहनांसह सहभागी झालं होते असं देखील इंद्रजित काळभोर यांनी यावेळी आहे नमस्कार मी इंद्रजित अभय काळभोर ह्या माझ्या पत्नी जानवी इंद्रजित काळभोर आम्हाला मुलगा सतरा जानेवारी दोन हजार पंचवीसला ला झाला आणि तिचं स्वागत करायचं म्हणून मला एका माझ्या आधीपासून आयडिया होतीच की मुलगा झाला तर आसा आणि मुलगी झालं तर कशी स्वागत करायची तर आता मुलगा झाला म्हणून एक महाराजांच्या ह्यानी त्याचं स्वागत केलं गेलं माझ्या मित्रांच्या मदतीने हे स्वागत केलं गेलं दुसरं म्हणजे मी राहणार लोणी काळगोर आणि वाकपस्ती दुसरं म्हणजे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते स्वागत करताना आम्ही गुढी उभारली गुढी उभारल्यानंतर शनी सेगडाच आम्ही कार्यक्रम ठेवला होता ज्याच्यामध्ये जसं शिवाजी महाराजांचं जन्म झाल्यानंतर त्यांचं आगमन जे जसं झालं होतं त्या पद्धतीचं थोडस मला मा, मी करायचा प्रयत्न केला आणि माझ्या मतेने ते यशस्वी ठरलो त्याच्यामध्ये आगमन करायच्या बाबतीत अं शनी चौ शनी कार्यक्रम आपण ठेवला होता परत आपण गुढी उभारली होती त्याच्या आगमनासाठी जसं महाराजांच्या वेळेस गुढी उभारली गेली होती की त्यांचं जन्म झाला आणि त्याचं आगमन त्यांचं आगमन घरी होणार आहे म्हणून तसंच तसच मी आहे पूर्ण बाकी त्याच्यावरती फुलांचं तर काय काय म्हणत वर्षा करण्यात आला म्हणजे हे मी पूर्णपणे जे केलं हे पुरं पूर्णपणे पारंपरिक पद्धतीनेच मी पार चे, चे, हे पार पाडलेलं आहे कारण की बाकीचे ते डी जे लावणार मग त्यांचं स्वागत करणार हेच्यापेक्षा मला व्यतिरिक्त काहीतरी चांगलं पारंपरिक करायचं चा, माझ्या डोक्या हे डोक्यात होतं हे माझं आणि माझ्या वाईफचं हे ठरलं होतं त्याच्यामुळंच त्या पारंपरिक गोष्टीच्या प्रमाणेच त्या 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 दिशेने चालतच हे सगळ्या गोष्टी मी आज घडून आणल्या आज माझ्या दृष्टीने खूप मोठा दिवस आहे कारण आज माझ्या मुलगा आणि सून आई बाबा झालेत आणि आम्हाला मुलगा किंवा मुलगी ह्याच्या बाबतीत असं काहीच हे नव्हतं पण जे झालं त्या ज्या त्यांचं स्वागत आम्हाला पारंपरिक पद्धतीनेच करायचं ठरवलं होतं त्याच्यामुळे आम्ही जसं रामाचं जे काय म्हणतो आपण ते रामाचं जे वेलकम रामा राम रामा स्वागत ज्या पद्धतीने जनतेने केलं होतं जसं शिवाजी महाराजांचं झालं होतं त्याच पद्धतीने आम्हाला एक राजेशाही हे करायचं होतं म्हणून आम्ही सनै चौगडा आणि जे काही फुलांचा वर्षाव आणि त्यांचा वेलकम केलं तर ते आम्हाला आमच्या फॅमिलीला अतिशय आनंद होत आहे की आमचं बाळ आणि आम्ही खूप खुश आहोत हरणिया मुळव्यात पित्ताचे विकार पित्त्याशयाचे खडे हयाट हरणिया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्मिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा